इव्हेंट मॅनेजमेंट प्लॅनर असोसिएशन म्हणजेच एम्पाच्या वतीनं कोल्हापुरातील इव्हेंट इंडस्ट्रीमधील विविध संघटनांमध्ये मैत्रीपूर्ण क्रिकेट सामने भरवले आहेत. EICL या नावानं 3 दिवस चालणाऱ्या क्रिकेट सामन्यांचा शुभारंभ आज सकाळी करण्यात आला. लग्न समारंभासह कोणताही कार्यक्रम किंवा सोहळा यशस्वी करणाऱ्या इव्हेंट इंडस्ट्रीमधील विविध पुरवठादार घटकांच्या या क्रिकेट स्पर्धेतून एम्पा संस्थेनं सर्वांची एकी वाढवली आहे.
इव्हेंट इंडस्ट्रीशी संबंधित विविध पुरवठादार आणि तंत्रज्ञ यांच्या संघटनांची क्रिकेट स्पर्धा एम्पाच्या वतीनं आयोजित करण्यात आली आहे. आज सकाळी बी न्यूजचे मुख्य संपादक चारुदत्त जोशी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या क्रिकेट स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला. कोणताही कार्यक्रम किंवा सोहळा यशस्वी करण्यासाठी अनेक पुरवठादार आणि तंत्रज्ञांचे हात राबत असतात. इव्हेंट इंडस्ट्रीशी अशा सर्व व्यावसायिकांना एकत्र आणण्यासाठी एम्पानं आयोजित केलेल्या क्रिकेट स्पर्धा इव्हेंट इंडस्ट्रीमधील एकी आणि मैत्री वाढवतील असा विश्वास चारुदत्त जोशी यांनी व्यक्त केला. 3 दिवस चालणाऱ्या या क्रिकेट स्पर्धेमध्ये एम्पा, हॉटेल मालक संघ, photographer association, LED screen association, light association, sound association, Kolhapur मंडप असोसिएशन, कोरिओग्राफर आणि dance association, caterers association, firework association आणि फ्लॉवर डेकोरेटर असोसिएशन असे 12 संघ सहभागी झालेत. एम्पाचे अध्यक्ष श्याम बासरानी यांनी स्पर्धा भरवण्यामागचा हेतू स्पष्ट केला, तर फोटोग्राफर असोसिएशनचे सुरेश मोरे आणि हॉटेल मालक संघाचे पार्थ नागेशकर यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी राहुल जोशी, पवन बेकिनकर, तुषार पाटील, अवधूत भोसले, स्वरूप जोशी, महावीर सन्नके, रमेश पुरोहित, अमर मोरे, शैलेश तेवरे, निलेश माने, विजय चव्हाण यांच्यासह इव्हेंट इंडस्ट्रीमधील विविध तंत्रज्ञ आणि व्यावसायिक उपस्थित होते.